Growth mindset ठेवायचा. Growth mindset म्हणजे काय, तर सतत स्वतःमध्ये सुधारणा करत राहण्याची वृत्ती. आपल्या आजूबाजूचं जग झपाट्याने बदलतंय आणि आपण घरात आहोत म्हणून जगापेक्षा मागे पडलो असं होऊ देऊ नका. जगाच्या सोबत राहणं म्हणजे फक्त बातम्या ऐकणं, आजूबाजूच्या घडामोडींची माहिती ठेवणं एवढंच नाही आहे, तर स्वतःला अपग्रेड करत राहा. घरात असलो तरी आजकाल सगळ्यांकडे मोबाईल फोन आणि इंटरनेट आहे. त्यातून आपण कितीतरी गोष्टी शिकू शकतो. नसेल जमलं तुम्हाला नोकरीसाठी बाहेर पडायला, पण पैसे कमवण्यासाठी नोकरीच केली पाहिजे असं काही नाही. यूट्यूबवर इतके काही स्किल्स आपल्याला फुकट शिकायला मिळतात. जो काही मोकळा वेळ आपल्याला मिळतो त्या वेळात तुम्हीसुद्धा तुमच्या आवडीनुसार शिवणकाम, विणकामापासून ते डिजिटल मार्केटिंग, यूट्यूब चॅनल चालवणं, ग्राफिक डिझायनिंग असे भरपूर ऑप्शन्स आपल्याकडे आहेत. आणि ह्या कामांची एक चांगली गोष्ट म्हणजे ही कामं करण्यासाठी दिवसातले चार पाच तास तुम्ही दिलेत तरी पुरेसं आहे. एकदा का तुम्ही काहीतरी करायला लागलात की घरातल्या कामांमधून कसा वेळ काढायचा हे तुम्हाला आपोआप समजायला लागेल. त्यामुळे आजच तुमच्या आवडीप्रमाणे एखादी कला शिकायला सुरुवात करा आणि अगदी साधी रांगोळी, मेहंदी असं जरी काही कौशल्य तुमच्याकडे असेल तरी त्यात लेटेस्ट काय नवीन प्रकार येत आहेत ते बघा आणि तुमच्याकडे आधीच असलेल्या कौशल्याला अजून अपग्रेड करा. पैसे वगैरे राहू देत, पण स्वतःच्या आनंदासाठी तरी एवढं नक्कीच करा. सगळ्यांना सगळंच माहिती असणं शक्य नाही, पण आपल्या हातात एखादं कौशल्य असेल आणि त्यात सतत नवीन नवीन काहीतरी शिकत राहिलं ना, तर त्यातून आपल्यामध्ये जो आत्मविश्वास येतो तो मनातली कमीपणाची भावना कुठल्या कुठे पळवून लावतो. एकदा करून बघा आणि मला कमेंट करून सांगा.